वर्ग बारावा, विषय भारतीय संगीताचा इतिहास व विकास, प्रकरण सहावे तालपरिचय स्वाध्याय. प्रश्न पहिला, तक्ता तयार करा. तर मित्रांनो, हा तक्ता या पद्धतीने तयार केला आहे. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागा भरा. एक, धमार हा डॅश मात्रांचा ताल आहे. तर धमार हा चौदा मात्रांचा ताल आहे. दोन, दीपचंदी तालाचा काल आठव्या मात्रेवर आहे. तीन, धुमाळी तालाचे खंड चार ते चार मात्रांचे आहे. धमार ताल धमार या गीत प्रकारासाठी उपयुक्त आहे. प्रश्न तिसरा, एक ताल आणि चौताल या तालामधील साम्य भेद लिहा. उत्तर साम्य, दोन्ही तालांत बारा मात्रा असतात. दोन्ही तालात सहा खंड दोन दोन मात्रांचे असतात. दोन्ही तालांत चार टाळ्या असतात. दोन्ही तालांचा काल तीन व सातव्या मात्रेवर असतो. भेद, एक ताल शास्त्रीय व सुगम संगीतासाठी वापरला जातो, तर चौताल ध्रुपद गीत प्रकारासाठी वापरला जातो. एक तालाचा ठेका वेगळा असतो आणि चौतालाचा ठेका वेगळा असतो. प्रश्न चौथा, दीपचंदी आणि धमार या तालामधील साम्यभेद लिहा. साम्य, दोन्ही तालात चौदा मात्रा असतात. दोन्ही तालात चार खंड असतात. दोन्ही तालात तीन टाळ्या असतात. दोन्ही तालांचा काल आठव्या मात्रेवर असतो. भेद, दीपचंदीचा विभागक्रम तीन चार तीन चार आहे, तर धमारचा विभागक्रम पाच दोन तीन चार आहे. दीपचंदी उपशास्त्रीय गीत प्रकारासाठी वापरला जातो, तर धमार हा गीत प्रकारासाठी वापरला जातो. दोन्हीचा ठेका वेगवेगळा आहे.